नमस्कार, मी वयम मासिकातनं क्रांती. असं का होतंच्या पुढच्या भागातला जरा विषय आहे तो म्हणजे सगळ्यांना आवडणारा विषय. कारण स्वप्न म्हटलं की प्रत्येक जण स्वप्न बघतो. काही जागेपणी बघतात, काही झोपेत बघतात. आणि आपल्याला लहानपणीच आपल्याला कविता होती ना, स्वप्नात पाहिली राणीची बाग, हत्तीच्या पाठीवर बसलाय ना. खरं तर असं होतं का? तर नसतं होत. पण आपण स्वप्नात अशा गोष्टींचा विचार करतो ज्या आपल्या कल्पनेच्याही बाहेर असतात. आपण जणू काय अगदी आपल्याच हातात सगळं जग आहे असं आपण स्वप्नात वावरत असतो. पण मुळात ही स्वप्न आपल्याला का पडतात? स्वप्न म्हणजे नक्की काय? बरं, ही स्वप्न असतात ती खरी होतात की नाही होत? असे अनेक प्रश्न आपल्या मनात असतात आणि त्याच प्रश्नांचा उलगडा आपण आजच्या चर्चेतून करणार आहोत. आणि असं का होतं मध्ये पुन्हा एकदा आपल्याला डॉक्टर Ujjwala Dalvi मॅडम सांगणार आहेत की स्वप्न का पडतात. Hello madam.
हाय.
आता मी म्हटलं की स्वप्न अगदी लहान वयापासून कदाचित आपल्याला स्वप्न पडत असतील असं म्हणते, कारण लहान असताना मलाही आठवत नव्हतं की मला काय स्वप्न पडत होती वगैरे म्हणून.
हं. हं, हं.
तर मला सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही सांगा की स्वप्न म्हणजे काय, कारण हीच कन्सेप्ट आपल्याला माहिती नसते. शाळेत वगैरे आपल्याला सगळ्यांना सांगतात स्वप्न असं असतं, स्वप्न हे म्हणतात, पण स्वप्न म्हणजे काय आणि ती का पडतात ह्याच्या मागचं जे विज्ञान आहे ना ते कोणी असं समजावून नाही सांगत. तर ते तुम्ही आधी आम्हाला समजावून सांगा.
तुमच्या वयाच्या मुलांना माहिती आहे की नाही कोण जाणे. सुरुवातीच्या कॉम्प्युटर्समध्ये क्लीनअप नावाचा प्रोग्राम करायला लागायचा. दात घासल्यासारखं, कॉम्प्युटरचे दात घासणं म्हणत होतो आम्ही त्याला.
हम्म.
त्याच्यात डिफ्रॅगमेंटेशन असायचं. प्रत्येक प्रकारच्या फाईल्स तो उचलून एका ठिकाणाहून दुसरीकडे, आणि हे सगळं रंगीबेरंगी त्या पडद्यावरती दिसत राहायचं. मेंदू हा एक कॉम्प्युटरच आहे आणि त्याचं डिफ्रॅगमेंटेशन आपण पडद्यावर जर रंगीबेरंगी बघितलं तर जे दिसतं ते स्वप्न. म्हणजे आता दुसऱ्या शब्दात सांगते की आपण दिवसभर सतत अनुभव घेत असतो. बारीक बारीक पायाला काटा लागला, श्रीखंड छान लागलं, पोट भरलं, प्रत्येक अनुभव हा विजेच्या रूपात मेंदूत साठवला जातो आणि दिवसभराचा कचरा बराच गोळा होतो, त्याची अडगळ होते. ती जर काढून टाकली नाही तर मेंदूला काम कसं करता येणार? म्हणून जेव्हा मेंदूचे काम करणारे विचारी, निर्णय घेणारे मोठी केंद्र मेंदूची जेव्हा झोप घेतात तेव्हा त्या गाढ झोपेत मेंदूचे बाकीचे व्यवस्थापक मंडळ जे असतं ते ही कपाटं काढतं आणि सगळी अडगळ काढून त्याच्यातलं नेमकं काय जपून ठेवायचे, काय काढून टाकायचे.
हम्म.
मग ते आत्ता बघितलेलं संध्याकाळचं श्रीखंड आणि सकाळी कुणीतरी कुत्र्याला फिरवायला घेऊन गेला होता ते, मग कुत्रा श्रीखंड खातो असंही स्वप्न होतं त्याचं, चिकटलं दोन एकमेकांना की.
<chuckles> हं.
त्याच्यातच चार वर्षांपूर्वी एक मांजर श्रीखंड चाटत होतं तेही येतं. त्याच्यामुळे कुत्रा आणि मांजर श्रीखंड खाताना एकमेकांशी मारामारी करतात, असं काहीतरी स्वप्न होतं. हे सगळा जो गोंधळ होतो, चार वर्षापूर्वीची काढून टाकलेली अडगळ, आत्ताची आजची अडगळ, ह्या सगळ्याचा ते स्वप्न आणि त्याच्यावरती कंट्रोल ठेवायला मेंदूची विचारी केंद्र झोपलेली असतात.
हं.
त्यामुळे जे काही येतं ते त्यावेळी आपल्याला अगदी सुसंगत स्वप्नात छान गोष्ट झाली, पटकथा चित्रपटाची, असं आपण ते बघतो.
हं.
आणि मला असं स्वप्न पडलं, आता ह्याचं काय, ह्याचा अर्थ काय? काहीही अर्थ नसतो. ते सगळं जे काय एकत्र चुकून आलेलं असतं ते आपल्या डोळ्यासमोर दिसतं, एवढंच.
हं, हं, हं.
हाच स्वप्नाचा अर्थ.
ठीक आहे, तुम्ही आता सांगितलत, की जे आपल्याला आपण दिवसभर अनुभव घेतो ते आपल्याला झोपेत दिसतं, पण ती सरमिसळ होऊन दिसतं.
हं. हं.
पण आता आपण जर असा विचार केला एखाद्या मुलाला, मी नापास झालोय, असं स्वप्न मग भीतीपोटी पडत असेल का?
हं. हो, पडतं. कारण त्याच्या मनात ती एक अनुभूतीच असते दिवसा. तो सारखा-सारखा तो विचार करत असतो. ती अनुभूती दिवसभर चालू असते.
हं.
मग रात्रीच्या त्या उकरलेल्या कचऱ्यात सुद्धा मी नापास झालो, मी नापास झालो शंभर वेळा असतं. मग ते दिसतंच ना. म्हणून ते काही खरं होतं असं नाही.
बरोबर. <chuckles> पण आता स्वप्न साधारण आपल्याला कधीपासून पडायला लागतात? कारण जनरली असं आपल्याला आठवत नाही अगदी बालपणी आपल्याला काय स्वप्न पडलंय किंवा काय.
हो, हो.
पण अगदी लहानपणापासून स्वप्न पडतात का? कारण जनरली बघितलं की आपण साधारण टीनेजर झालो की मग आपल्याला ती जरा स्वप्न-बिप्न जरा जास्त आवडू लागतात आणि कळू लागतात.
हं, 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 हं.
तर तो पण एक गैरसमज आहे, त्याबद्दल सांगा ना, कधीपासून स्वप्न पडायला लागतं?
हं. साधारणपणे चौथ्या वर्षापासून मुलं आपली स्वप्न सांगू शकतात.
हं.
पण त्याच्या आधीही स्वप्न पडतातच. लहान अगदी तान्ही बाळंसुद्धा स्वप्नात हसतात, स्वप्नात रडतात, हे दिसतंच.
हं.
पण शास्त्रज्ञांच्या मते ते एफ एम आर आयमधून बघितलंय त्यांनी, आतमध्ये काय चालतं त्याच्यावरून, की ती दृकश्राव्य नसावीत.
हं.
ती स्वप्न बरीचशी म्हणजे पोटात पोट भरलं किंवा भूक लागली ह्याची त्या फिलिंगची स्वप्न असतात, ती भावनांची स्वप्न असतात.
हं.
शिवाय चार वर्षापर्यंत जे काही अनुभव घेतले जातात त्यात कचरा नसतो. प्रत्येक अनुभव हा साठवून ठेवून शिकतच जायचं असतं. त्यामुळे कचरा होत नाही, ते सगळंच्या सगळं रासायनिक स्वरूपात साठवत जातात आणि कपाटं रिकामीच असतात, भरपूर ठेवायला जागा असते.
हं.
त्यामुळे त्या वयात तशी फार स्वप्न पडत नाहीत वेडीवाकडी.
हं.
चौथ्या वर्षापर्यंत ते बरंचसं गोळा झालेलं असतं, कपाटं भरलेली असतात आणि मग तिथून पुढे दृकश्राव्य स्वप्न, आणि मग ती लक्षातही राहतात. मुलं सांगतात, तू काल माझ्या स्वप्नात पडली होतीस वगैरे.
हं. हं.
बरोबर आहे. पण स्वप्न आता म्हटलं तर काही आपण म्हणतो, की आता त्याला साहित्याच्या भाषेत आपण दिवा स्वप्न म्हटलंय, रात्री पडणारी स्वप्न म्हटली आहे.
हं, हं.
पण दिवसा सुद्धा स्वप्न पडतात का?
दिवसा जर गाढ झोप लागली, ह्याला गाढ झोप लागायची गरज असते स्वप्न पडायला.
हं, हं.
हे सगळं जे व्यवस्थापन होतं ते अत्यंत गाढ झोपेत जेव्हा विचारी केंद्र पूर्ण सुप्त असतात त्यावेळीच स्वप्न पडतात.
हं. हं.
त्यामुळे दिवसासुद्धा जर तशी गाढ झोप लागली तर नक्की स्वप्न पडू शकतात.
हं.
पण दिवा स्वप्न आणि दिवसा पडणारी खरी स्वप्न ह्याच्यात फरक आहे.
स्वप्न. तो पण सांगा ना, कारण दिवा स्वप्न म्हटलं, की जनरली असं एक असतं, की जागेपणी आपण उगाच त्या कल्पनेच्या दुनियेत छान चक्कर मारून आलेलो असतो.
हं. हं.
मग तोही एक गैरसमज असतो.
दिवा स्वप्न हे विचारी मेंदूने बघितलेलं स्वप्न असतं आणि हे स्वप्न तरुण मुलं खूपच बघतात.
हं. हं.
कित्येकांची खरी होतात, पण काही जण वेगळ्या प्रकारची दिवा स्वप्न बघतात.
<chuckles>
काहीतरी मोठं वेगळंच करायची स्वप्न बघतात आणि त्यांची दिवा स्वप्न स्वप्न खरी झाली तर ते जगाचं स्वप्न खरं होतं.
हं. अरे वाह! खूपच छान.
हं.
बरं, स्वप्न ही भीतीदायक असतात आणि आनंद देणारीही असतात.
हं. हं.
जसं मगाशी तुम्ही म्हटलत, की ते एक विचार आणि त्याचं सगळं आपण रिसायकल बिन आणि त्यातून काय ठेवायचं, काय नाही ठेवायचं याच्यावर.
हं. हो, हो. हो.
पण बरेचदा असं पण होतं ना, की आपल्याला एखादं भीतीदायक स्वप्न पडलंय आणि आपण खूप जोरात ओरडायला लागलोय आणि तेव्हा आपल्याला कोणीतरी दुसरं येऊन जागं करतं, तेव्हा आपल्याला ते भान येतं.
हं. हं.
मग हे कशामुळे होतं? म्हणजे त्या स्वप्नामध्ये आपण आपला पूर्ण शरीराचा ताबा हरवून बसलेलो असतो का?
हं. हो, पूर्ण शरीराचा ताबा म्हणजे काहीही कित्येकदा त्या स्वप्नातून त्यांना जागं करणं कठीण असतं, इतके ते स्वप्नात खोलवर शिरलेले असतात.
हं.
आणि त्याही स्वप्नांना असा खराखुरा आकार असतो असं नाही. अशी निराकार अशी काहीतरी प्रचंड भीती अंगावरती चालून येते. ती भयस्वप्न एका वेगळ्या प्रकारची असतात आणि ती सुद्धा मेंदूत कुठेतरी खोल काहीतरी रुतून बसलेलं असतं कधीतरी लहानपणी आणि तेच परत परत वर येतं आणि जागं होईपर्यंत ते स्वप्न टिकत नाही.
हं.
ते कित्येक स्वप्न जेव्हा जागं होताना पडतं तेव्हा ती निचरा होत नाही त्यांचा, म्हणून ती परत परत पडतात. पण ही जागं न होता सुद्धा परत परत पडणारी अशी भयस्वप्न असतात आणि कारण ती कुठेतरी मन मनाच्या खोल कप्प्यात ते भय बसलेलं असतं आणि ते पुन्हा पुन्हा डोकं वर काढतं.
हं. हं, हं, हं. डोकावत असतं, बरोबर आहे. आता तुम्ही म्हटलत, की साधारणतः जागेपणी आपल्याला म्हणजे जाग यायला स्वप्न पडतात आणि आपण म्हणतो, की समज, गैरसमज आपल्याकडे खूप आहेत, श्रद्धा, अंधश्रद्धा. तर अशीच एक अंधश्रद्धा आहे असं मी म्हणेन कदाचित, कारण आता तुमच्याकडूनच आम्हाला हे त्याची खरी प्रोसेस कळतीये स्वप्नामागची म्हणून.
हं. हं.
पहाटे पडलेली स्वप्न म्हणे खरी होतात असं म्हटलं जातं. असं का म्हटलं जात असेल मग?
योगायोग असतो.
हं.
बऱ्याच वेळा आपल्या अंधश्रद्धा हे योगायोगावरती आधारलेल्या असतात. तर पहाटे स्वप्न पडलं म्हणजे ते जागं होता होता भाऊ येणार आहे आज असं स्वप्न पडलं आणि भाऊ यायचाच होता योगायोगात, तो आला, मग ते माझं पहाटेचं स्वप्न खरं झालं.
हं. खरं झालं. हं.
असं दोघा तिघांचं झालं की खात्रीच होते की पहाटेचं स्वप्न खरं झालं.
अशी आहे ती. म्हणजे आपण म्हणतो की बोलायला आणि पडायला एक गाठ झाली आणि ती गोष्ट झाली की ती आपलं पहाटेची स्वप्न खरी होतात.
हं. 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 अंधश्रद्धा आहे ती.
अंधश्रद्धा आहे, बरोबर. पण मग आता स्वप्नांची फ्रिक्वेन्सी साधारण काय असते असं जर आपण म्हटलं तर रोज माणसाला स्वप्न पडतात का?
हं.
की जसं तुम्ही म्हटलत गाढ झोप लागते तेव्हा पडतात. मग ही जर गाढ झोप माणसाला रोज लागतच नसेल तर त्याला स्वप्न पडत नसतील का?
गाढ झोप लागणं ही मेंदूची गरज आहे.
हं.
क-, मी म्हटलं तसं कचरा गोळा होतो. ही अडगळ जर काढली नाही तर मेंदू दुसऱ्या दिवशीचं काम कसं करणार? म्हणजे झोप लागू न देणं हा छळाचा प्रकार आहे.
हं.
जर झोप लागू दिलीच नाही, तीन चार दिवस झोप लागू दिली नाही तर मेंदू धड काम करू शकत नाही, आणि आणखी काळ झोप लागू दिली नाही तर शरीरही काम करू शकत नाही, कारण मेंदूचा ताबाच सुटतो शरीरावर.
हं.
इतकं मेंदूचं काम डिस्टर्ब होऊ शकतं तेवढी गाढ झोप लागली नाही तर. पण त्या गाढ झोपेत ते तो निचरा झाला की मेंदूचं दुसऱ्या दिवशीचं काम उत्तम होऊ शकतं.
हो. पण मग आत्ता मी जसं म्हटलं की ह्या स्वप्नांची जी फ्रिक्वेन्सी आहे तर आपल्याला रोज स्वप्न पडतात की कधीतरीच पडतात?
रोज पडतात आणि ती गाढ झोप रात्री चार वेळा sleep सायकल्स असतात तशी ती चार वेळा येते आणि सकाळपर्यंत त्या गाढ झोपेचं प्रमाण वाढत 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 जातं प्रत्येक सायकलमध्ये.
बरं.
हां, आणि त्याच्यात सगळ्या वेळात ती स्वप्न पडतच असतात,
हं. पण मग आपल्याला रोज जाणवत नाही असं का होतं मग?
कारण ती गाढ झोपेत जी पडतात ती विसरून जायला होतात.
हं.
सकाळी सकाळी जेव्हा झोप आता उठण्याची वेळ होते आणि काहीतरी बाहेरून उजेड आला, आवाज आले की झोप जरा तुटते तिथे, आणि त्यावेळी त्या गाढ झोपेत जर जरा बाहेरच्या आवाजामुळे वगैरे झोप हलकी व्हायला लागली तर त्यावेळची स्वप्न लक्षात राहतात.
उठण्याची वेळ होते. हं. हं, हं. हं. हं.
इतकंच नव्हे तर त्यावेळी पडणारी स्वप्न त्यांचा निचरा होत नाही त्या कचऱ्याचा.
हं. हं.
मग तो दुसऱ्या दिवशी पुन्हा डोकं वर काढतो. तोही जर दु-, तो दुसऱ्या दिवशी सुद्धा जर त्याच वेळी आला तर ते स्वप्न परत परत पडत राहतं.
हं. परत. ओ. पण आता हे माणसांच्या बाबतीत झालं. आता आपण प्राणी म्हटलं तर प्राणी पण गाढ झोपतात ना, मग प्राण्यांत पण स्वप्न पडतात का?
हं. हो हो, कुत्र्या मांजरांची पाहिली नाहीत का कधी? झोपेत ते धावत सुट धावत सुटतात वगैरे काय काय करतात.
एकदम. हं, हं.
सस्तन प्राण्यांना, मॅमल्सना स्वप्न पडतात.
हं.
पण अ, वाली, सरडे, मासे ह्यांना स्वप्न पडत नाही.
हं. पडत नाही.
मॅमल्सना पडतात.
ओके. आणि असं जनरली होतं कधी-कधी, की आपण स्वप्नात आहोत आणि तुम्ही जसं गाढ स्वप्नात आहोत आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ते स्वप्न आठवलं, पण त्याची रिलिंक आपल्याला लागत नाही.
हं. हं.
जसं तुम्ही म्हटलत मगाशी, कारण तो निचरा होत असतो.
हं.
पण काहीही जी स्वप्न असतात ना, त्याची कनेक्टिव्हिटी पण आपल्याला कळते.
हं.
मग तो निचरा असतो की त्या आठवणी असतात?
आपल्याला जेव्हा ते आठवतं, तेव्हा त्याचा निचरा झालेला नसतो, हे पहिलं.
नसतो. हो.
आणि जे आठवतं त्याच्यात आपल्याला तीन चार तुकडे त्याचे जे आठवतात, ते कुठून कुठला तुकडा घेतलेला आहे हेही आपल्याला कळू शकतं.
हं.
कारण आपले अनुभवच आहेत ते.
अनुभव. हो.
म्हणून त्याची लिंक लागते.
ओके. म्हणजे इ- असं म्हणायला हरकत नाही की ही जी स्वप्न आहेत, तर आजच्या काळातलं कम्प्युटर जर मानलं मेंदूला, तर it's a recycle bin. So त्या रिसायकल बिनमधून आपण काय घ्यायचं, ती किती खरी मानायची, त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा आणि त्यातून त्याला स्वप्न असं मग आपण शब्द देतो.
हो. हं.
आणि या प्रोसेसमधून ते एक तयार होणारी खरी बघितली तर जसं तुम्ही मगाशी म्हटलं, तर ती एक काल्पनिक कथा असते.
पटकथा.
हां, पटकथा, ज्याला अर्थ नसतो फारसा काही, लावला तर लागतो, पण अन्यथा ती एक आपल्यासमोर कच्ची रफ म्हणतो आपण तशी कथा असते. तर ही आपली आपल्या दृष्टीने सामान्य भाषेत स्वप्न असतात. तर खरंच म्हणजे असं सोप्या भाषेत आणि अगदी काय म्हणतात ते आपल्याला पटकन कळेल असं जर शाळेत सुद्धा आपल्याला जर समजावून सांगितलं असतं, तर त्यावेळीच कदाचित ह्या ज्या कन्सेप्ट आजही बऱ्याच जणांच्या क्लिअर नाही आहेत, तर त्या क्लिअर झाल्या असत्या.
ॲलिस इन वंडरलँड हे पुस्तक लहान मुलं वाचतात.
हम्म.
स्वप्न ते स्वप्नच आहे लांबलचक आणि तस कशाचा कशाशी मेळ नाही, एकातून दुसरं कसंही निघतं.
हम्म. हम्म.
हे मुलांना ते स्वप्न म्हणजे हे असं असतं हे सांगायला पाहिजे.
हे जा सांगायला पाहिजे. बरोबर आहे खरंच. आणि जसं म्हणतात की स्वप्न म्हणजे आपली एक, जसं तुम्ही म्हटलं ती स्वप्न खरी झाली तर ते जगाचं स्वप्न होतं आणि नाहीतर आपण उगाच त्या स्वप्नांमध्ये रमत बसलेलो असतो.
हं. एकच स्वप्नाविषयी, स्वप्नात काहीही कशालाही जुळत असल्यामुळे ऑर्गॅनिक केमिस्ट्री ही अख्खी शाखा एका स्वप्नामुळे निर्माण झालेली आहे.
हम्म.
स्वप्नात ते कसं असेल, बेन्झिन रिंग ही कशी असेल, बेन्झिनचं केमिकल फॉर्म्युला कसा असेल हा कुणाला कळत नव्हता.
हम्म.
केक्युलेच्या स्वप्नात त्याला साप स्वतःचं शेपूट गिळताना आला, तेव्हा त्याने ती रिंग पुरी केली आणि ऑर्गॅनिक केमिस्ट्री ही संपूर्ण विज्ञानाची शाखा नवी निर्माण झाली.
हम्म.
स्वप्नातून असंही निघतं.
हम्म. अरे वा, खूप छान उदाहरण तुम्ही दिलत खरंच.
हं, हं.
सो तुम्हाला सुद्धा आता कळलं असेल की आपल्याला स्वप्न पडलं म्हणजे आता तशीच गोष्ट घडणार आहे का, तर असं नाही होत. कारण आत्ता हा पूर्ण व्हिडिओ त्या बाबतीतच होता आणि तो तुम्हाला बघितल्यानंतर त्या मागचं खरं कारण काय आहे, विज्ञान काय आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमचे सुद्धा अजून काही स्वप्नांबाबतीतले समज गैरसमज असतील तर ते आमच्याशी कमेंट करून नक्की शेअर करा. आम्ही त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि अजूनही तुम्ही यूट्यूब चॅनलला वयमच्या सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much. Thank you.